मीच राहू दे.
ए, दे ना मला.
ऐसा करेंगे ना.
ए पोरी, गाणं बंद कर ना.
पण तुम्ही नव्हते का?
ए, बुक्का.
बंद.
चल बाळा, बरोबर बरोबर. स्वीट आलेला आहे आमच्यासाठी. त्या स्वीट मध्ये स्वीट स्वीट काजूकतली.
आणि ती एकदम तिची आवडतीची.
सगळ्यात फेवरेट.
माझा भाऊ हात जोडतो आणि तिला एकदम आता ते बघितलं ना सोनपापडी तर लगेच बोलायला लागली. खाणं गोड म्हटलं सोडायचं नाही. बघूया.
बघ.
मांजर आहे ते.
अख्खं घेतले, अख्खं घेतले.
तो आता देना काय?
पूर्ण का, पूर्ण का, पोरांना दे.
चार ना तू आत्यानं आणलेले सगळ्याचे चार.
नाही, फुई फुई.
ए.
ए फुई.
बाबा.
वया घे नीट.
तुझा देवर राग बरं.
थांबा ना, देव.
देवर, देवराणी, देवराणी के बच्चे, पिल्ले पिल्ले सगळे.
घे सगळं, सगळं घे.
हे सगळं का मस्त लागतंय.
Thank you बा. प्लीज आहे ना.
आता आता नाही धनी आठवत.
धनी, तिचा धनी बाबा खा, तिचा धनी खा कोरडा.
फ्रेश आहे.
इकडे आहे.
नाही, खा हो, एक पीस घे ना आता. बायको एवढी प्रेमाने बोलतो तर.
बहुत चांगलं आहे. फ्रेश बनवायला सांगितलं मी.
माझ्या भावाला दे की.
हो ना, त्यांना गुरुवारी जायचं म्हणून आम्ही ना
बनवायला सांगितली, अगोदर ऑर्डर देऊन आलो.
अगं बाई, स्वामींना ठेवली असते.
हो काना.
आपणच स्वामी आहे.
ऐक ना, आता ते काढतील ना, त्यातले दे, त्यातले दे.
ते डायरेक्ट.
तर अजून एक घे.
देतो, स्वामींना.
एवढं घ्या, फ्रेश घ्या.
काढून ठेवू की डायरेक्ट ठेवू पॅकेट?
माझ्याकडे नाही वा, आपण गोडाचा गोडाला मागे चालायचं नाही.
अरे.
एक खा, पोराला दे. सोना, तू खा.
काल व्हिडिओमध्ये ना थोडंसं गमतीशीर प्रकार झाला, तो म्हणजे असा झाला, तो माझ्या एडिटिंगमुळे झालेला होता, कारण वाईस तो तिथं माझा कट मारण्यात आला, जिथं पाहिजे तिथं ठेवला नाही, कट मारला. तो म्हणजे असा अंड्याच्या भुर्जी. तर माझं तसं म्हणणं नव्हतं, माझं असं म्हणणं होतं की भुर्जीमध्ये कधीही कोथिंबीर जास्त असल्यानंतर ती दिसायला किंवा टेस्टला थोडीफार चांगली वाटते असं म्हणायचं होतं. पण ते पुढं बोलले आणि तिथून ना वाईस जो आहे तो मी कट मारलेला होता, तो एडिटिंगमध्ये मला काही समजून आला नाही आहे, त्यामुळे तो गैरसमज झालेला होता. कारण तुमच्या आधीच ना जेव्हा दादानी व्हिडिओ गेल्या गेल्या लावून ठेवलं होतं, ते ऐकत ऐकत त्यांचं चालू असतं ना काम, तर ते मला पटकन म्हणायला लागले लगेच फोन करून की काय बोलत आहेस तू भुर्जीबद्दल वगैरे, आणि बघ तिथं काय तर चुकीचं बोलले का, नसेल तर ते कट मार वगैरे. कारण एकदा व्हिडिओ गेला की पुन्हा त्यात काही करू शकत नाही, करू शकतो पण त्याला प्रोसिजर असते. पण मी म्हटलं नाही, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये क्लिअर नक्कीच करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच बहिणींचा भाऊ म्हणजे भावनिकपणा जो आहे ना तो कमेंटमधून जाणवला. तर ते बघा, आता मी कायम म्हणलेलं आहे की नाते दोन्हीकडून असतात, एकीकडे कधीच नाही. कायम दोघांनी पण एकमेकाची गरज आहे किंवा रिस्पेक्ट इज्जत जर ठेवली तर मला वाटतं की नाते टिकतात, अन्यथा टिकत नाहीत.
त्या मीटिंगचे ना मग.
अलख निरंजन.
अरुण लय मार्ग.
माझं कुठे बघ ना तिकडे.
आता तू नव्हतेस ना, एक होतं भिक्षाम देई, एक होतं अलग निरंजन, हे दोन्ही वनस्पती.
मी व्हिडिओ काढेल ना बघते आणि काही भगवा उद्या सकाळी जायचं भगवी वस्त्र घालायची.
आली.
हा.
नाही, ए पापांच्या मोबाईल मध्ये काढ दोन मिनिट.
माझा
अलख हे कानिकनाथाचं कुठं आहे?
नाही, तुम्ही काय बोलायचं?
काढ पटकन.
मढीला आहे ना?
विष्णू.
कानिकनाथाचं मढीला आहे
हा
नाही नाही नाही,
ना?
कानिफनाथ नाही,
नवनाथ, नवनाथ.
ऐक ना, कानिकनाथांचंच आहे बाळा. म्हणजे जे नवनाथ आहे ना त्यांच्यामध्ये असंच आहे.
तेच कानिकनाथ
अलग निरंजन हा त्यांचाच मंत्र आहे.
मढीला ना?
मढीला.
मढीला आहे, मढीला कानिफनाथांचा आहे.
लय भारी.
तुम्ही गेले का? तुम्ही गेले नाही अजून तिकडे.
कानिफ नाही, कानिक.
नाही, मी राखी घेतलेले.
अरे लय भारी, आम्ही जाऊन आलोय.
आम्ही गेलोय ना, आम्ही जाऊन आलोय ना मग.
छान आहे.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. जसं तुम्ही पाहिलं की मी आवरून चाललेले होते बाहेर आणि दुसऱ्या दिवशी राखी पौर्णिमे दिवशी जो काही स्वयंपाक बनवायचा होता तर त्याच्यासाठी जो काय लागणार आपला किराणा आहे तो घेण्यासाठी आलेले होते, प्लस राख्या. मी त्या दिवशी राख्या आणलेल्या आहेत. मला आधी राखीसुद्धा आणायला मिळालं नाही. आणि हे आमच्या जवळच्याच एरियातलं छोटंसं मॉल आहे, कारण मी जे जाते ते टेकिटला जाते, ते थोडंसं आमच्यापासून अंतरावर आहे आणि हे एकदम जवळ अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर होतं. त्यामुळे मग जेवढं काय लागतं ना छोटं मोठं सामान जे आहे ते मी इथून घेतलेलं. अक्षरशः धूपसुद्धा देवाचा संपलेला होता. ते म्हणतात ना आपण एवढं एखाद्या कामामध्ये बिझी झालो, दादा तर त्यांचं काम कंटिन्युअली म्हणजे डेली सकाळी जाणे संध्याकाळी येणे, तिथनं पुन्हा मग पुढचे काम बघणे आणि मग माझं दिवसभराचं बघून ते काम बघणे, त्याच्यामध्ये हे सगळं झालेलं होतं. आणि असं एक चप्पल पण घेतली माझ्यासाठी. बसते का बघ पायात जाते टाक खाली.
नाही बस.
मोठी जरा साईज. हा क्वालिटी लय भारी.
भाऊनी घेतलं होतं भाऊसाठी.
बघू तुझी कशी रंगली, किती सुंदर रंगली.
तिची भारी झाली अगो, कसली भारी झाली बघ ना.
हां, आणि कुठल्या हातावर काढली?
डाव्या
आणि वाव, तुला कोणी काढली?
तिने काढली का?
मस्त काढले.
छान झाली ना?
होय.
तुला कधी काढायची आता? काढली आता बाई, स्वतःच स्वतःच करून घेतलंय ग.
अय्या
हो बापरे,
हे बघा माझी
अय्या, ताईने शॉर्टकट मारलाय.
भारी आहे. हो हो, बरोबर.
हे रंग
मी तिला म्हणले बस झाली एवढं माझं हे
अय, तू तू
तिथलंच काढतंय आपलं 3 तास.
आता माझी काढू, लय भारी.
आमच्या सुरुवात झाली आहे. टायमिंग दाखवते मी तुम्हाला. टायमिंग 9 वाजलेत. आम्ही आत्ता आंघोळ करून आलोय. काही जण आंघोळ्या करत आहेत. काय जाग काय येत नाही, आळस काय जात नाही, त्यामुळे रिलॅक्स सुरू केले. लय ओढाताण करायचे बंद केले, एकदम शांत मध्ये. काय म्हणशील का? चहा व्हायला लागल्या.
नमस्कार सर्व त्यांना, श्री स्वामी समर्थ. आता आमच्या दोघींची मायलेकीची आंघोळ झाली. फक्त म्हटलं माझ्या हातचा चहा देते. काल तिच्या हातचा पिले, आज माझ्या हातचा चहा दिला.
तर ती चहा ठेवायला लागले. आता इथून पुढे स्वयंपाक वगैरे खूप साऱ्या गोष्टी आहेत, सगळे येणार आहेत. जे काय असेल ते सगळं शेअर करेन. आरूला सांगितले झाडून मारून घे. दादा बाहेरचं झाडायला लागले, सुट्टी आहे त्यामुळे सगळी घावलेत तावडीत. आणि मी ना ही चप्पल आणली आहे घरात.
बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या ना मला की ताई तू चप्पल घाल, आणि आईनं पण सांगितलं की तू जर चप्पल घातली तर तुझं निम्म पायदुखी जे आहे ते कमी होईल, म्हणून म्हटलं चला. आता बऱ्याच जणींच्या कमेंट येतील की घरात चप्पल घालू नये, पण घरातली चप्पल आहे त्यामुळे घरात घालायला काही हरकत नाही.
तिला बाहेर घालू नको अजिबात, बाहेर नको घालू.
हा बाहेर नाहीच की, हा पण मला कमेंट येतील का की चप्पल घालायचं नाही.
हा असू दे ग, पण आता आपल्याला त्रास आहे ना, काय करणार मग, घालायला पाहिजे ठीक आहे, पण आपल्याला त्रास होतोय ना काही गोष्टींचा, तर थोडंसं आता घ्यायचं ऍडजस्ट करून, काय करणार मग. पाय दुखताय, काम तर चुकत नाही, आणि मग चप्पल थोडं रिलॅक्स वाटतं का त्याने, असू दे काय नाही, आता काय करायचं मग. येत नाही, ये तुझं नाही आहे ना सोना, मला कधी दिसलं नाही आतापर्यंत.
मस्त आहे की का नाही बाई, त्याला मी वापरतच नाही जास्त.
हा मला कधी दिसलंच नाही. मी तुला साखर टाकून देईल, थोडीशी टाकली त्याला उकळू दे, मी देवाच्या पाया पडून आले. सोना तुला पटकन देवपूजा करून घे, कामाला सुरुवात करायच्या अगोदर.
कालच्या कमेंटबद्दल थोडंसं बोलेन. एक कमेंट आलेली होती जी हायलाईट होण्याआधीच मी डिलीट मारली, कारण मला माहिती आहे अशा कमेंट हायलाईट होत्यात आणि ते केल्या जातात आणि नंतर मग उगाच प्रॉब्लेम येतो, त्यामुळे दिसल्या दिसल्या मी ते डिलीट मारली. इथं कोपऱ्यामध्ये मी लावेन कमेंट बघा, कारण कसं आहे की आता इथून पुढे येतील अजून 2-3 दिवस आमच्या सगळ्यांचे एकत्रित व्लॉग, त्यामुळे कोणीही कमेंट करू नये म्हणून मी आधीच अलर्ट करत आहे, कारण हा कायमचा गोंधळ आहे, कायमचा हे ठरलेलंच आहे, कारण जुन्या ताईंना माहीत आहे ह्या सगळ्या गोष्टी होतातच, तरी पण मी क्लिअर करते की बघा तुझ्या वाईट काळामध्ये कोणीही तुझ्यासोबत नव्हतं, तुझ्या चांगल्या काळात आज हे सगळेजण येत आहेत, तर थोडंसं सावध राहा. या कमेंट मनं दुखावली गेली ज्यांनी ज्यांनी वाचली, म्हणजे मुंबईची फॅमिली असू दे किंवा पूनमची असू दे, पण आम्ही काही टेन्शन घेत नाही. पहिली एक गोष्ट म्हणजे आतापर्यंत भरपूर वेळा झाले आम्ही कुणीही त्याचा विचार करत नाही, पण तुम्हाला एक उत्तर द्यावं वाटलं मला की बघा त्यावेळेला जर खरंच ती फॅमिली आमच्या आयुष्यात असती, मी मुंबईच्या फॅमिलीबद्दल बोलते, बाकीचं मला माहीत नाही, ती जर असती ना तर खरंच सांगते तो काळ आम्हाला सोसावा लागला नसता, कारण त्यावेळेला आमच्या आयुष्यामध्ये मांडलेली नाती एकही नव्हती, सगळी जवळची रक्ताची नाती होती. त्यामुळे कदाचित आम्हाला तो त्रास जास्त प्रमाणात झाला आणि त्यावेळेला जर हे असतं नातं ना तर आम्हाला एवढीसुद्धा झळ लागू दिली नसती, हे पूर्णपणे 100% गॅरंटीने मी सांगत आहे. माझ्या आयुष्यामध्ये सागर आणि मुंबईची फॅमिली ह्या दोन फॅमिली अशा आहेत की जिथं मला आयुष्यभर कधीही कशाचीही कमी पडू देणार नाहीत, कारण त्या काळात एकट्या सागरने हात धरलेला होता, भलेही त्याच्यानंतर मी त्याचा हात धरलेला आहे, सगळं आम्ही दोघं एकमेकाला करतो, पण अजूनसुद्धा सांगते की अजूनसुद्धा सागर शेवटपर्यंत मला साथ देईल, तशीच मुंबईचीही फॅमिली आहे. त्यामुळे ती जर असती तर त्यावेळेला मदत केली असती, पण ती नव्हती म्हणून एक बरं सांगेन, भले आम्हाला त्रास सोसावा लागला, पण आपली रक्ताची नाती कोण आपली आहेत कोण परकी आहेत हे त्यावेळेला कळलं. आणि त्याच वेळेला जर मुंबईची फॅमिली आमच्या आयुष्यामध्ये असती तर आम्हाला ते कळलं नसतं, वरच्यावर होऊन गेलं असतं. म्हणून परमेश्वर प्रत्येक नातं देताना अशा हिशोबानं देतो की त्याला माहीत असतं ह्यांना थोडंसं जाणवून द्यायचं आहे आणि मग त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणायचा आहे.
महालक्ष्मीला
कांदा ती चिरायला लागल्या, मला रडायला यायला लागले, आणि ती कसं चिरते.
हे फॅन बंद कर, हा फॅन बंद कर, फॅन बंद कर, त्याने तुला कडू येईल.
हा हा, ती खिडकी ए बा तीन वर कर चिमणी.
भयंकर.
बरं का सोना, नुसतं बाहेरून का म्हणा दर्शन देऊन येऊया, पण इथं आलं तसं जायचं इग्नोर करून तर बरोबर नाही वाटत ग.
हो. हो. बरोबर.
असू दे, पण आम्हाला जायचं जायचं पण पटापट पाहुणे काढून द्यायचे. तर वर्षाला फोन कर म्हटली होती ना,
कांदा म्हणलं ना मला सहनच होत नाही. कांदा एवढा इरिटेट करतो ना कांदा.
एक तर त्यांचे नंबर पण लवकर सापडते नाही, कधी डायल केले जाते कधी काय केले जाते.
सोनूताईला पण मोठं कुंकू लावल्याशिवाय छान वाटत.
हो, मला मोठं कुंकू लागते बाबा.
चहा हो. सोना दोन वेळा घे पीठ, कारण ते एक लय पातळ झालं बघ, सांभाळ, खूपच पातळ झालं होतं ते.
हा, दोन वेळा, दोन तीन वेळा घेतले.
पूनमनीच लाटल्या कशा.
6 3 कप होते.
एक मिनिट, पहिला बाई माझ्या लेकरांचं भिजवते. गरम पण लागतं ना.
अजून एक कोल्हापूरमधले मला जर कोणी पाहत असेल तर त्यांच्यासाठी एक न्यूज मला द्यायची होती. इथं ना मी स्क्रीनवरती एका ताईचा नंबर दिलेला आहे. कोल्हापूरमधली माझी सबस्क्रायबर ताईच आहे, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली आहे आणि ती डबे देण्याचं काम करते. तर तुम्हाला जर कोणाला डबा हवा असेल, म्हणजे तुम्ही हॉस्टेलमध्ये राहत असाल किंवा काहीही प्रॉब्लेम असेल तुमचा काही आणि तुम्हाला जर बाबा जेवणाची गरज असेल तर ती डबा देते. त्यामुळे तुम्ही तिला बिनधास्त कॉन्टॅक्ट करा. बाकी रेट काय कसे तुम्ही तिला विचारून घेऊ शकता. कुठले मेनू असणार आहेत, काय असणार आहे, जेवण कसं असणार आहे. पण एवढी सांगते की आपली फॅमिलीतली ताई आहे आणि मी तिला भेटलेले आहे वगैरे, त्यामुळे त्याची एक गॅरंटी आहे, विश्वास आहे, म्हणून मी तिचा नंबर तिथं शेअर करत आहे. असं नाही की मी कोणाचा पण शेअर करते, तर नाही, ज्यांच्याबद्दल मला विश्वास आहे त्यांच्याबद्दलच मी इथं बोलत असते.
थांब, याच्यात घे, नंतर मी तुला फिरून देते. ते लागत नाही बघ, सुकं पण नाही भांड. थांब, तुला सुक्या कपड्यात भाजून तर घे काढून पहिले साईडला.
टेक्नॉलॉजी.
हा.
टेक्नॉलॉजी.
वरती नाही खालच्या बाजूला.
खाली लावायला. हा, काय पीस याच्यात
परत परत मारला का तो वल्ल राहतो. तिथनं जात का ते वाळतं. कळायला पाहिजे ना.
मी भावनाला सांगितलं.
एक एक तू कर.
तुम्हाला कळायला. मला काय, मी काय झाडं लावायला, मी काय फॉरेस्ट मंत्री आहे?
असं काय अचानक करतो?
बहीण फॉरेस्ट बॅग आहे. हा? ती बहीण जंगलात राहिले.
मावशी, आम्हाला चहा आहे मला.
हो हो, आहे ना, तिकडे नेलंय बघ.
तुमच्या बहिणी काय करता सुद्धा माहित नाही.
हा.
तो आर्यनचा
आणि
त्याच्यात बनवते मी.
आहे ना?
घेतलाय का त्यांनी? मी बनवू का मग?
लिंबूचं वर्ष झालं ना, त्याला मी आंब्याचा कलम केला होता.
थांब, मी बनवते परत.
हा.
कुठलं लग्न?
लिंबाचं.
हां.
ए दर इतक्या एवढं झोपली तू.
हम्म, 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 हम्म.
आता मला माहिती आहे की अरुण आले असेल तुम्ही सगळे आणि मग कोणी नाही, काहीच नाही.
खिचडी व्हावी.
नाही आपल्याकडे हा?
आहे गप तू, लाल खिचडीचीच मजा वेगळी आहे.
पाणी मारलं
मला आहे ना एकदम व्हाईट शेंगदाणे पाहिजे असं असे असे.
थांबा एक मिनिट.
पुन्हा ते तसंच टाकते, अशा कलर येत नाहीये.
मला पण. हो नाही, मला पण तशीच आवडते.
आई पांढरी शिपत खिचडी बरी वाटते का ग?
हा.
चहा पुन्हा ठेवलाय तिकडं.
स्मेल चांगला आहे, हे चांगलं आहे.
अजून नंतर दुसरा
काय चालू आहे?
अगं काय काय बोलते बघ ना.
मला अगोदर बोलला तो साबण चांगला आहे,
हा हा
सोना, मला
म्हणजे स्मेल वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
असू दे. हा
हा, नंतर मग
मला काहीतरी बोलण्यात आलंय,
हा
नाही, मी बोललो मग मी पण घेऊन जातो. मग बोलतो का कुत्र्यांचा जनावरांचा आहे तो साबण.
म्हणजे त्यांचं म्हणणं तिला नाही कळालंय काही
नाही काय कळलं.
हे सरळ सरळ करे सरपंच पाहिजे त्या.
धुवायला.
हा
मग तुझा दादा बोलतोय मी पण घरी घेऊन जातो. मग घरी कोण आहे?
हा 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 काय काय काय?
मी ना.
डेटॉल.
हा.
मी फिनेल वापरेल मग.
हा.
मी पण फिनेल वापरेल.
चिमणी तिकीट होतं एसीचं अवेलेबल पण भेटतच नव्हतं.
हा हा
शुक्रवार शनिवारचं तिकीटच भेटत नव्हतं आम्हाला. हे फक्त स्लीपरचं भेटत होतं, ते बी गुरुवारचंच होतं.
हा.
मग आता नाविलाज.
मी ओरडून सांगत होते महिनाभर आधी बुकिंग करा.
यांचं फिक्स नव्हतं, म्हणजे फिक्स नव्हतं. आता सोमवारपासून पेपर चालू होणार आहे ना, मग रविवारी आम्ही पोहोचतोय, सोमवारी पेपर आहे, होऊन जात आहे ना ते सगळे ऍडजस्ट.
हम्म. हो हो. ते म्हणता एक नंबर, कसला मस्त आहे.
छान दिसती,
काय म्हणता त्याला?
One piece.
One piece.
एक नंबर दिसते.
याच्यामध्ये व्हरायटी असतील की वेगवेगळ्या.
हो.
काय प्राइस आहे याची?
ती म्हणजे घेऊ तसं आहे, हाईट वाईज असते.
हा बर,
हॅलो,
तर 1000च्या पुढे.
गुड मॉर्निंग.
1000च्या पुढे. पण छान आहे.
म्हणजे मीडियम साईज पुन्हा मग त्याच्यापेक्षा जास्त असं त्या वाईज.
म्हणजे साईज वाढेल तसे पैसे वाढतात.
हो, पैसे वाढतात तर 2000पर्यंत जातोच.
हा बोल ना.
छान आहे, मस्त आहे. कुठे घेतलेला तू?
कल्याणमध्ये.
अगं आणि नंबर कोणाचा आहे हा?
शेंगदाण्याचं कूट कमी पडले.
हो हो, घालते घालते.
अगं मी तर सेव्ह केलाय, मग नाव नाही आलं. हा फ्री कशाच, आज सणाचा गोंधळ होता सगळ्यांचा.
ठेवायला ठेव पुढच्या कप्प्यात.
धुतो.
ते हात धुण्याचं वैताग आहे.
हम्म.
होय,
झालं जेवण?
हो.
डब्यात ओतून ठेव साईडला, नंतर फक्त आरू वगैरे दे, तुला लागली भूक आहे.
बस चला, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओमधून कोणाचंही मन दुखावण्याची माझी तर अजिबात इच्छा नसते, पण काही गोष्टी बोलाव्या लागतात. कारण कुठं असतं की सांगते, तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर तुम्ही मत मांडता. कदाचित जर समाजाच्या दृष्टिकोनातून तुमची मतं योग्य असतील, पण ते चुकीच्या ठिकाणी तुम्ही मांडता, चुकीच्या व्यक्तीला दुखावता म्हणून बोलले तर त्यासाठी क्षमा असावी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.